विक्रांत पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेले सर्व मान्यवर आणि सभासद वर्ग, खरं तर आधीच्या वक्त्यांनी विक्रांतविषयी समग्र अशी माहिती आपल्या सगळ्यांचं मांडलेलं आहे. तर तो विक्रांतविषयीची माहिती मांडत असताना विक्रांतच्या माध्यमातून जे संचालक मंडळ असतील आणि त्याचबरोबर खरं तर जे चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, सचिव आहेत, त्यांच्या माध्यमातून जे काम होत आहे, संस्था मोठी होती म्हणजे ही सगळी व्यक्तिमत्व एकत्रितरित्या चांगलं काम करतात म्हणून संस्था, कोणतीही संस्था असू दे, पण जिथं संवाद आहे तिथं निश्चित स्वरूपात आज 9 वर्षामध्ये आज एक नवीन माहिती आपल्या सगळ्यांना नवीन नाव मिळालं त्या संस्थेच्या याच्यानिमित्त डीबी आवती झाली. डीबी वरच माहिती होतं सगळ्यांना तालुक्याला, आता डीबी आवती माहिती झाली. किरण भाऊंनी एक नवीन नाव दिलं असं. परंतु या संस्थेच्या माध्यमातून काम होत असताना खरं तर 9 वर्षामध्ये एवढी मोठी प्रगती साधणं ही खरोखर अभिमानास्पद आणि स्पृहणीय गोष्ट आहे. यामध्ये संचालक मंडळांचा जेवढा वाटा आहे तेवढाच वाटा सभासद मंडळांचा आहे. संस्था नफा कमवते, संस्था ठेवीदारांपर्यंत किंवा तुमच्या सभासदांपर्यंत त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करते, आज स्वतःची इमारत उभी करते. हे सगळं तुमच्या याच्यामध्ये साच्याबद्ध पद्धतीने होणारं काम आहे साहेब. परंतु याहीपेक्षा विक्रांतच्या माध्यमातून नानांनी सांगितल्याप्रमाणे तो 4 कोटीचा विमा आपल्या यात्रेमध्ये जे यात्रेकरू येतात, दुर्घटना आजपर्यंत झाली नाही मोठी, परंतु यदाकदाचित जर ती झाली तर त्यामधून सर्वसामान्य नागरिकांना काहीतरी आपण त्यांच्यापर्यंत बेनिफिट देऊ शकतो यासाठीचा प्रयत्न करणारी विक्रांत ही मला वाटतं त्यांच्या डोक्यात ती संकल्पना आली आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये, आपल्या संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एकमेव संस्था असेल की ती यात्रेचा विमा काढते आणि ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे हे सुचणं, कल्पना सुचणं ही मोठी गोष्ट आहे आणि कल्पना त्याच्यावर काम करणं ही त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे. कल्पना सुचणारे भरपूर असतात आमच्या, परंतु कल्पनेवर काम करणारे संतोषदादांसारखी व्यक्तिमत्व आहेत आणि म्हणून खरं तर ही संस्था सर्वार्थाने वेगळी ठरते. मग एवढा लाभ दिला. आजकाल आपण पाहतोय की अनेक प्रसंग असतात आणि अनेक प्रसंगामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक आव्हानं करतो, परंतु आव्हान न करता त्या ठिकाणी जाऊन मदत करायचं काम करते ती विक्रांत आहे. आणि मी हे खूप वेळा पाहिलं, अनेक वेळा अनेक आता पद्धतीने काम करत असताना संतोषदादाबरोबर सातत्याने आता जेव्हा जेव्हा बरोबर असतो तेव्हा तेव्हा अनेक वेळा फोन जेव्हा येतात, निरपेक्ष भावनेने काम करायचा प्रयत्न सातत्याने विक्रांत आणि संतोषदादाच्या माध्यमातून होतो. आणि म्हणून मी म्हटलं की संस्था अनेक आहेत, परंतु काम करताना मात्र या सगळ्या भावनेने काम करणाऱ्या संस्था नारायणगावमध्ये फार थोड्या आहेत. त्यामध्ये विक्रांतचं नाव निश्चित स्वरूपात आपल्याला घ्यावं. खरं तर आज आपण मगाशी पण मी साहेबांना विचारलं, आपल्या नारायणगावमध्ये संस्था किती, त्यामध्ये 40-45च्या घरात पतसंस्था असतील, बाकी बँकिंग असतील ते वेगळे असतील अजून, परंतु ठराविक काही संस्था सोडल्या साहेब तर नारायणगाववर जेव्हा केव्हा एखादी आपत्ती येते त्यावेळेस मात्र बाहेरच्या संस्थांचा आपल्याला काही मात्र उपयोग होत नाही. संस्था इथं काम करते, संस्था इथं नफा कमवते, संस्था ठेवीदारांकडून पैसे ठेवून घेतात, व्याज त्यांना देतात, कर्ज प्रकरण देतात, परंतु नारायणगावच्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये मात्र अशा संस्थांचा आपल्याला एक रुपयाचा सुद्धा उपयोग होत नाही. अर्थात काही संस्था आहे, कुलस्वामीसारखी संस्था दरवर्षी यात्रा असेल किंवा बाकी, पण बाकीच्या ज्या संस्था आहेत, मी जाणीवपूर्वक काही गोष्टी नमूद करू इच्छितो नाना, की आपल्याला ह्या संस्थांची एक मीटिंग घेऊन काहीतरी आपल्याला आपल्या गावासाठी, तुम्ही इथं नफा कमवताय, तुम्ही इथं कारभार करताय, मग गावाच्या बाबतीत तुमचं उत्तरदायित्व काहीतरी असलं पाहिजे. या माध्यमातून खरं तर नाना आपण सगळ्यांनी मिळून एक मीटिंग घेतली पाहिजे. किंवा साहेब तुम्ही सुद्धा यासारख्या ठिकाणी काम करत असता, खरं तर जुन्नर तालुक्यामधून बाहेरच्या ज्या संस्था बाहेर अनेक ठिकाणी आहेत त्याही बाबतीत थोडंसं आपण ह्या गोष्टी काही लागू करून घेता येतील का, या बाबतीतले प्रयत्न केले. अर्थात ते कागदोपत्री जरी अवघड असलं तरी गाव पातळीवर मात्र नाना या सगळ्या संस्थांना बोलून आपल्या ग्रामपंचायत नानांनी सूचना मांडली, NOC देताना ग्रामपंचायतीची जी NOC द्यावी लागते त्यावेळेस आपण ती त्यांच्याकडून कबूल करून घेऊ. नाना कबूल करून घेऊच, परंतु जुन्या संस्थांची सुद्धा जर आपण एक मीटिंग लावली तर एक चांगला निधी आपण ग्राम स्वच्छतेसाठी किंवा गावासाठी आपण एक उभा करू शकतो. आणि तो दरवर्षी नफ्यातून घ्यायचा, गावासाठी द्यायचे, नफ्यातलाच निधी आपण मागतो, आपण काय त्यांच्या याच्यातला निधी मागत नाही.
सामाजिक बांधिलकी म्हणून एक निधी सुद्धा असतो. त्यामुळे मला वाटतं या गोष्टीला काही अडचण यावी नाही. आणि आज विक्रांतमध्ये मी हे जाणीवपूर्वक आज मी पहिलीच मिटिंग घेतली, म्हणजे आता 2-3 मिटिंग झाल्या, पण हे पहिली संस्थेची. आणि मी मागच्या वर्षी पण हा विषय मांडला होता, याही वर्षी मांडतोय. आपण लवकरात लवकर नाना, आपण सगळ्यांनी मिळून जर सुजित भाऊ, आपण जर सगळे मिळून बसलो साहेब, तर निश्चित स्वरूपात एक चांगला निधी आणि काही गोष्टी आपण या गावासाठी करून घेऊ शकतो. पुन्हा एकदा विक्रांतच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक करत असताना, त्यांच्या अजून अशीच सामाजिक कामं होत असताना आर्थिक याच्यात सुद्धा, कारभारात सुद्धा ती संस्था उंच उंच जावो ही शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय.
अजित भाऊ हुशार आहे. 10 मिनिटं, 10 मिनिटं, मी आल्यापासून ऐकतोय, 10 मिनिटं, 10 मिनिटं. हप्ता आहे ना आमचा. विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था नववी वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न होत असताना संस्थेचे अध्यक्ष संतोषदादा वासगे, उपाध्यक्ष सुजित भाऊ खैरे, सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार मंडळ या सभेच्या निमित्तानं उपस्थित, नारायणगावचे सरपंच बाबूभाऊ पाटे, पोलीस स्टेशनचे API Shelar साहेब, तंटामुक्तीचे अध्यक्ष दिलीपजी आवटी, सुरेशभाऊ वाजगे, गणेशभाऊ वाजगे, या ठिकाणी धर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रवी टेटे, आशिषभाऊ माळवतकर, सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य हेमंत भाऊ आहे, गणेश आहे, जालिंदर आहे, दुबई आहे, सर्वच मंडळी आपण इथं उपस्थित. तर खरं तर खेळीमेळीच्या वातावरणात सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि नवी आता आवटी साहेबांनी सांगितलं की 9 वर्षात आपण पतसंस्थेने केलेली प्रगती अतिशय वाखाणण्याजोगी आहे आणि बाकी पतसंस्थेने आता आदर्श घेण्यासारखी काम आपण मंडळी, कारण संचालक मंडळच विचार करून करून त्या ठिकाणी सगळ्यांना आपण एक चांगलं टीम त्या ठिकाणी तयार केलेली आहे. याचा अर्थ असा होतो की टीम चांगली जर असेल आणि संस्थेला जर उंचीवर न्यायचं असेल तर पुढचं ध्येय, पुढचे उद्दिष्ट गाठणारे मंडळी त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे असतात आणि ते काम खऱ्या अर्थानं विक्रांत नागरी पतसंस्था हे करत असताना ज्येष्ठांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घेऊन चांगलं कामकाज त्या ठिकाणी करते. आणि मला एक अभिमानानं सांगायचं की संस्था आपण नेहमी सांगत असतो सभासदांची आहे, सभासदांची आहे, परंतु सभासदांची नक्की आहे, परंतु ठेवीदारांची खरी पतसंस्था आहे. ते खऱ्या ठेवी ठेवतात, ते आपल्या विश्वासावर ठेवतात आणि म्हणून हे काही शासनाचे पैसे नसतात, लोकांचेच पैसे. कारण आज लोक विश्वासाने कुठं माझे पैसे सुरक्षित राहणार आहेत, मला सुरक्षित पैशाची हमी कोण देणार आहे, आणि ते खऱ्या अर्थानं विक्रांत पतसंस्था त्यांचे अध्यक्ष त्यांच्याकडे सगळे, उद्या काही झालं तर अध्यक्ष सक्षम आहे की सगळं पतसंस्थेला हे करून द्यायचं. म्हणजे हा एक सुद्धा लोक त्या ठिकाणी ठेवीदारांचा, कर्जदारांना आपण कर्ज द्यायलाच बसलेलो आहे, पण जर ठेवी ठेवल्या नाही लोकांनी तर आपण कर्जदार आहे. आणि म्हणून उलाढाल संस्थेचा अनेक हा उंचावत असतो. मला सर सातत्याने विचारत होते, आभार मानत होते, नक्की त्यांचा आभार मानला पाहिजे. पण सर पतसंस्था ही उंचीवर जात असताना ते वाढलं पाहिजे, ते कमी झालं नाही पाहिजे. आणि नक्कीच पतसंस्था ते काम त्या ठिकाणी करते. अनेक मनांनी त्या ठिकाणी मुद्दे मांडले. आमच्या पवारांनी खालून तिथं पिंटू आमचं सांगत होता, संस्थेची इमारत चांगली झाली पाहिजे, काय रेस्ट हाऊस करायचं का तिथे एखादं? नक्की ज्याप्रमाणे संस्था काम करते ते साधेशी इमारत त्या ठिकाणी, म्हणून मी मगाशी चेअरमनला सांगितलं की एक 3D करून त्या ठिकाणी, 3D करून त्या ठिकाणी लावा, म्हणजे सगळ्यांना समाधान. आणि नक्कीच सभासदांचा, सल्लागारांचा जे काही तुम्हाला त्या ठिकाणी त्रुटी तो आपल्यासमोर ते ठेवतील आणि नक्की एक चांगली इमारत, स्वतःची इमारत त्या ठिकाणी उभी करतील. आणि म्हणून विक्रांत नागरिक पतसंस्था ही नुसतं कर्ज घेणं कर्ज देणं एवढंच नाही, तर गावामध्ये अनेक उपक्रमामध्ये सातत्यानं भाग घेत असते. जिथं जिथं नारायणगावची एवढी मोठी मुक्ताई यात्रा होते, त्या यात्रेच्या वेळेस पूर्ण विमा किती कोटीचा उतरवतो आपण? 4 कोटीचा विमा उतरवतो. म्हणजे आपण समाजाचं संस्थेचं काम करत असताना सभासदांचा विश्वास राखून कुठल्याही धक्का न लागता संस्था जिथं जिथं मदत करता येईल तिथं तिथं खऱ्या अर्थानं मदत करायची, त्या ठिकाणी चांगलं काम त्या ठिकाणी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी करते. मनापासून संचालक मंडळाचे या ठिकाणी आभार मानत असताना आपण जे काम करताय, मग बिजनेस सरांनी सांगितलं एकच संस्था, काही मंडळी नुसती घाई करतात, एक संस्था काढायची, दुसरी संस्था काढायची, तिसरी संस्था काढायची, चौथी संस्था काढायची, परंतु ते काढत असताना आपला आलेख आपण काय करतोय हे नक्की पाहिलं पाहिजे. आणि म्हणून एक जरी संस्था असली तर चांगलं काम त्या ठिकाणी आपला कर्तृत्वाचा ठसा विक्रांतनी 9 वर्षामध्ये आपला या जिल्ह्यामध्ये तसं जर सरासरीने पाहायला गेलं तर मगाशी आवटे साहेबांनी सांगितलं मगाशी तसं एक चांगला आलेख त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. कारण मगाशी सुरुवातीला किरण भाऊनी सांगितलं, किरण भाऊ आपण जरी सहकारात काम करत असलो तर सोसायटीच्या याच्यामध्ये असं म्हणता येतं ठेवीदार पैसे ठेवतात, आपल्याला पोस्टमनगिरीचं काम आहे, आपल्याला PDC बँकेकडून पैसे घ्यावं लागतात, तर आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देऊ लागतो. आणि ते सगळं हे करत असताना ते पाहिल्यानंतर आम्ही या ठिकाणी सुद्धा चांगलं काम करण्याचं करतोय. परंतु इथं ठेवीदारांचा विश्वासच संपादन ठेवी आणि शेवटी पतसंस्थेचा आलक लोकांना मदत किती होती, लोकांना सहकार्य किती होतं. आज पतसंस्थेचं जाळं जे विणलं ग्रामीण भागामध्ये, लोकांना सहज पैसे उपलब्ध झाले, छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी उभे राहिले, सगळ्यांना त्या ठिकाणी मदतीचा हात आला, हा विचार केला पाहिजे. कारण वर्षातला एक दिवस असतो की संचालक मंडळ नेमकी काय करतंय ते प्रश्न आपण खऱ्या अर्थानं विचारत असताना काही मंडळी शांततेने त्या ठिकाणी ऐकून घेतात, पण काही मंडळींना फक्त लाभांश किती देणार आहे आणि जेवण काय ठेवलंय याच्यापेक्षा पतसंस्थेचा कारभार कसा चाललाय, ते कारभार करत असताना पतसंस्थेचा आलेख कसा उंच होईल, आपल्या पैसे कसे सुरक्षित राहतील, आपल्याला कसा त्यापासून फायदा होईल, संस्था त्या ठिकाणी जपली पाहिजे, हे खऱ्या अर्थाने आपण सभासदांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. नक्कीच मी पुन्हा एकदा विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था एक चांगलं काम करणारी संस्था, नक्की आता 70 बरोबर 60 कोटीचा टप्पा पार करून नक्कीच 100 कोटीची वाटचाल करत आहे. या ठिकाणी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचं आगमन झाले. सगळ्या संस्थेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
विक्रांत नागरी पतसंस्थेच्या 9व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं उपस्थित तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, आपल्या सोसायटीचे चेअरमन, कारखान्याचे संचालक संतोषनाना खैरे, तालुका अध्यक्ष शिवसैनिक तालुका बाबा पाटे असतील, शरदशेठ गांधी, सुरेश भाऊ वाजगे, बिन्नी साहेब आवटी, सगळं संचालक मंडळ आणि विशेषतः सगळे सभासद मंडळ. खरं तर आजची सभा खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली आणि हे सगळं का झालं तर एक सभासदांचा संचालकांवर असलेला विश्वास आणि संचालकांचं एक सभासदांप्रती असलेलं एक प्रेम. खरं तर 9 वर्षामध्ये एवढी प्रगती आम्ही करू शकलो, हे सगळं तुमच्यामुळे करू शकलो. आणि पुढच्या वर्षी आपली आता नवीन इमारत पण होती आहे. या ठिकाणी मी विशेषतः आभार मानन विकी बाळसराफ असेल, अनिल तात्या दिवटे असतील, कोरळे असतील, त्यांनी यावेळी काही जास्त काही प्रश्न विचारले नाही, कारण मागचा अनुभव पाहता आम्ही त्यांना काही प्रश्न विचारायला जागा ठेवली नाही. आणि विशेषतः सरांचं कौतुक करतो, सरांनी खूप आदरपूर्वक मान्य करून जी तुमची थाप दिली आमच्या पाठीवर, पण आता तुम्ही खरं तर आमची जबाबदारी वाढवली. जेव्हा सभासद म्हणा किंवा तुम्ही आमचं कौतुक करता तर त्याच्यानंतर आमची जबाबदारी ही डबल वाढते. त्यामुळं आम्ही यापुढील काळामध्ये आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण करू. आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या विनंतीला मान देऊन हे सगळे मान्यवर आले, त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि सगळ्यांनी आपल्या जेवणाचा आस्वाद घेऊन जावं. धन्यवाद.